नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी लॅटिस पद्धतीने गुणाकार करण्याची पद्धत शिकणार आहोत. यामध्ये आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे गुणायचे आहे यासाठी एक उदाहरण पाहणार आहोत. तर आपण एक उदाहरण घेऊया, शेहेचाळीस गुणिले तीन. तर या संख्येमध्ये शेहेचाळीस या संख्येचं आपल्याला आधी विस्तारित रूप माहीत असणं गरजेचं आहे. तर विस्तारित रूप आपण शिकलेलो आहोत. हे विस्तारित रूप आपण या ठिकाणी असे सहा रकाने काढून त्यामध्ये मांडणार आहोत. तर शेहेचाळीस या संख्येची विस्तारित रूप पाहूया. चारची स्थानिक किंमत आहे चाळीस आणि सहाची स्थानिक किंमत आहे एकक असल्यामुळे सहा आणि गुणिले तीन या खालच्या रकान्यामध्ये मांडायचा आहे. आता या तीन ने आपल्याला चाळीस आणि सहा या दोन संख्यांना गुणायचे आहे. तर या तीन या अंकाने अगोदर आपण चाळीस या संख्येला गुणायचं आहे. तर या ठिकाणी चाळीस मध्ये एकक स्थानचा शून्य आपण इथे मांडून घेऊया आणि राहिलेल्या तीन आणि चार यांचा गुणाकार करूया. तीनचा पाढा चार पर्यंत म्हणूया. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा. इथे बारा मांडूया. तीन गुणिले चाळीस आलेले आहेत एकशे वीस. आणि आता तीन ने सहाला गुणायचं आहे. तीनचा पाढा सहा पर्यंत म्हणूया. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा आणि तीन सखे अठरा. मग इथे आपण अठरा मांडूयात. आता या खालच्या दोन रकान्यांमध्ये ज्या संख्या आपल्याला मिळाल्या आहेत यांची बेरीज आपण करूया. एकशे वीस अधिक अठरा बरोबर दशक स्थानी दशक आणि एकक स्थानी एकक मांडायचं आहे आणि बेरीज करायची आहे. शून्य आणि आठ, आठ, दोन आणि एक, तीन आणि एक शतक जसं आहे तसा इथे आपण मांडूया. उत्तर आलेलं आहे एकशे अडतीस. म्हणजेच शेहेचाळीस आणि तीन यांचा गुणाकार आपल्याला मिळालेला आहे, तो आपण खाली मांडूया. शेहेचाळीस गुणिले तीन बरोबर आलेला आहे एकशे अडोतीस. अशा प्रकारे लॅटिस पद्धतीने आपण गुणाकार कसा करायचा ते शिकलेलो आहोत. अशीच काही उदाहरणे आपण अजून अभ्यासणार आहोत. अजून एक उदाहरण आपण अभ्यासूया. पुढचं उदाहरण आहे बावन्न गुणिले चार.
तर या संख्येमध्ये बावन्न या संख्येचे विस्तारित रूप आपल्याला इथे मांडायचं आहे. यामध्ये पाच या दशकाची किंमत आहे पन्नास आणि दोन या एककाची किंमत आहे दोन गुणिले चार इथे आपण मांडूया. आता चारने आपल्याला या दोन्ही संख्यांना गुणायचं आहे. तर पन्नास या संख्येला गुणण्यापूर्वी हे शून्य आपण इथे मांडून घेऊया. चार ने पाचला गुणायचं आहे, चारचा पाढा पाच पर्यंत म्हणायचा आहे. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस. वीस आपल्याला इथे मांडायचे. चार गुणिले पन्नास आलेले आहे दोनशे. आता चारने आपल्याला दोनला गुणायचं आहे, मग चारचा पाढा दोन पर्यंत म्हणूया. चार एक चार, चार दोन्ही आठ. आता या ठिकाणी दोनशे आणि आठ याच्या दोन संख्या मिळाल्यात, यांची आपण बेरीज करूया. दोनशे अधिक आठ हा एकक असल्यामुळे तो शेवटच्या एकक स्थानच्या शून्याखाली मांडूयात. यांची बेरीज करूया. शून्य आणि आठ, आठ, शून्य आणि दोन. तर हा गुणाकार आलेला आहे दोनशे आठ, म्हणजेच बावन्न गुणिले चार यांचा गुणाकार आलेला आहे दोनशे आठ. अशा प्रकारचे अजून काही उदाहरणे तुम्हाला घरी सोडवण्यासाठी मी देणार आहे, त्यांचा सराव आपण करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.